नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि नांदेडमध्ये काँग्रेस आणि वंचित हे युतीमध्ये लढत आहेत. अ, खरं तर काँग्रेसची आधी देखील युती झाली होती, पण काही कारणास्तव ती तुटली. पण यावेळेस अ, महानगरपालिकेला काँग्रेस आणि वंचित एकत्र लढते. आपल्यासोबत काँग्रेसचे नेते रामदास पाटील आहेत. सर, अ, काँग्रेस आणि वंचितची युती आहे, अ, कशी रणनीती असणार आहे नांदेड महानगरपालिकेसाठी?
नांदेड महानगरपालिकामध्ये आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय खासदार रवींद्रजी पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक अत्यंत नियोजनबद्ध आणि सर्वांना सर्व घटकांना समाविष्ट करून ही निवडणूक आम्ही लढत आहोत. या ठिकाणी एक्क्याऐंशी जागापैकी साधारणतः एकसष्ट जागा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वीस जवळपास जागा वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आम्ही साधारणतः वीस प्रभागामध्ये आम्ही या जागा लढतो. एकंदरीत चित्र पाहता मागच्या वेळेस नांदेड शहर काँग्रेसमध्ये प्रचंड मताधिक्य या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला जनतेनं दिलं होतं. साधारणतः चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर जवळपास जागा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला या महापालिकेत देऊन एखादी सत्ता मिळाली होती. यावेळी आम्हाला विश्वास आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे मतदार, वंचित बहुजन आघाडीचे मतदार असं या ठिकाणी विक्रमी मतदान आम्हाला या ठिकाणी मिळेल आणि मग आमचे या ठिकाणचे शहराध्यक्ष, आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचं जे शीर्ष नेतृत्व या ठिकाणी करतायत रवींद्र पाटील चव्हाण, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एखाती महानगरपालिकेवरती आम्ही या ठिकाणी सत्ता आणू.
अ, खरं तर नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. अशोक चव्हाण यांच्या काळामध्ये खरं तर अशोक चव्हाणांची सत्ता देखील होती या महानगरपालिकेवर, पण आता भाजपमध्ये आहेत, हातात सत्ता द्या म्हणतात.
नाही, आता साहेब साहेबांचं आणि त्यांच्या वडिलांचं या जिल्ह्याला मोठं योगदान आहे साहेब. पण आता साहेब अशोकराव चव्हाण साहेब आता भारतीय जनता पार्टी गेले, त्यांचं कर्तव्यच आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीची सत्ता द्या म्हणणारच त्यांनी, कारण त्यांचा पक्ष आज वेगळा आहे. पण नांदेड शहराचा जो मतदार आहे त्याचा जो कौल आहे तो पारंपरिक कौल हा नेहमी काँग्रेसच्या बाजूनं राहिलेला आहे. शहर, राज्यात, देशात अनेक सत्तांतरं झाले, पण नांदेडचा मतदार हा काँग्रेसच्या बाहेर कधी गेलेला नाही. अपवादात्मक एखाद्या वेळी एक वेळी काहीतरी अशी परिस्थिती आलेली होती, पण आजही आम्हाला विश्वास आहे की इथला पूर्ण मतदार हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या आता ह्याच्या माग पाठीमागं राहील आणि मोठ्या मताधिक्याने आमचे सर्व उमेदवार विजयी होतील आणि महानगरपालिकेमध्ये आमचं बहुमत आणि सत्ता असणार आहे.
खरं तर तुमचे काँग्रेसचे खासदार आहेत रवींद्र पाटील चव्हाण अ, आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेत. मतदार अ, काँग्रेसमध्ये आहेत, म्हणजे काँग्रेसमध्येच काँग्रेसचं वर्चस्व ठरणार आहे की काय अशोक चव्हाणांच्या मागं बी जे पी आता या B J B J P सत्ता येणार आहे?
नाही, पंधरा तारखेला मतदान आहे. <clears throat> शहरामध्ये मी पहिलेच सांगितलं, कोण कुठं जावा हा प्रत्येकाचा निर्णय आहे, पक्षांतर करणं हा प्रत्येकाचा निर्णय आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये तर पक्षांतराची गती हे फार प्रचंड तीव्र आहे. राजकारणात अस्थिरता तीव्र आहे, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी तीव्र आहेत आणि राजकारण हा विचाराकडून कुठंतरी संधीकडे वळलेला आहे. राजकारणात आता विचाराची कसोटी मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांच्या समोरचा जो आदर्श आहे तो आदर्श आता लोप पावत चाललेला आहे. त्यामुळं राजकारणात मतदार तिथंच आहे, मतदारात काही बदल झालेला नाही. त्यामुळं मला विश्वास आहे नांदेड महानगरपालिका क्षेत्रामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या मागे इथला मतदार मताधिक्यानं राहील.
बरं, खरं तर तुम्ही आधी भाजपात होतात, नंतर राष्ट्रवादीत आणि आता काँग्रेसमध्ये. काल देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, तुम्ही खास करून भाजपमध्ये होतात म्हणून विचारतोय. देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, स्टेजवर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा फोटो होता, भारत मातेचा फोटो होता, हेडगेवार साहेबां म्हणजे हेडगेवार यांचा देखील फोटो होत होता, पण महापुरुषांचा फोटो नव्हता.
हे बघा, तो त्या पक्षांचा त्यांचा अंतर्गत विषय आहे,
नाही, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मतं चालतात अशी चर्चा होते जनतेत, पण यांना म्हणजे प्रतिमा चालत नाही स्टेजवर फोटो.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे. त्यांनी कोण कुठल्या विचारावरती, कुठल्या प्रतिमेवरती, कुठल्या विचारधारेवरती हे काम करावं. मी हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे. हिंगोलीमध्येच मला तिकीट दिली नाही, संधी दिली नाही, त्यामुळे मी राजूभाई यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मी राष्ट्रवादीत काम केलं. पण कालांतराने मी माझं कार्यक्षेत्र देगलूर मुखेड या भागात हे केलं. त्यामुळे इकडं मी माननीय रवींद्र चव्हाण पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी साधारणतः तीस नगरसेवक घेऊन आम्ही त्या ठिकाणी आत्ता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून आम्ही देगलूर नगरपालिका ही जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका, त्या ठिकाणी आम्ही एक हाती निवडणूक लढली. ठीक आहे, दोनशे चौवेचाळीस एकशे बावीस चोवीस मतांनी इकडं तिकडं आमचा अध्यक्षांचा पराभव झाला, पण आम्हाला जनतेनं बारा नगरसेवक त्या ठिकाणी आम्हाला निवडून दिले आणि आम्हाला मताधिक्य पण खूप चांगल्या पद्धतीनं दिलं. अगदी त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही आम्ही काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवरती निवडणूक लढलो. कालचा जो इथला नांदेडमधला तुम्ही जो प्रकार सांगतो तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे तो.
बरं, अशोक चव्हाणांची जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली की मुस्लिम बहुल भागामध्ये मुस्लिम मतदार नको, डी पी सावंत म्हणतायत आर्थिक मदत करू तुम्हाला, तुम्ही हिंदूचं पॅनल करा.
नाही, मुळात मला जितका राजकीय अभ्यास मला तरुण वयात जितका वाटतो, ती क्लिप व्हायरल झालेली नाही आहे. ती क्लिप मुळात म्हणून मला वाटतं की तो एक राजकीय टॅक्टिसचा भाग होता, ती क्लिप व्हायरल केली गेली. अन्यथा एवढी हिंमत मला वाटत नाही कोण्या भाजपच्या कार्यकर्त्यात आहे ज्यांनी अशोकराव साहेबांचं आणि डी पी सावंत साहेबांशी बोललेलं कोणी बाहेर बोलतील असं मला इतक्या मोठ्या नेत्यांबद्दल ते करतील असं वाटत नाही.
माजी मुख्यमंत्र्याची क्लिप व्हायरल
तो टॅक्टिसचा भाग आहे तो तो
नाही, पण असं जर खरंच काही कोणी केलं सहा महिन्यात कार्यक्रम लावतील साहेब त्याचा.
नाही, तो त्यांचा भाग आहे, ते त्यांच्याबद्दल आपण बोलू नये. मोठे नेते आहेत ते, त्यांच्याबद्दल आपण, आणि त्यांचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्याबद्दल आपण आपण मी नाही बोलणार त्याबद्दल.
बरं, नांदेड उत्तरमध्ये शिवसेना स्वतंत्र लढते आहे, नांदेड दक्षिणमध्ये राष्ट्रवादीसोबत युती आहे प्रताप पाटीलसोबत. कसं बघता याच्याकडं? कारण आजच ते प्रभाग क्रमांक तीनमध्ये मिनल पाटील जे आहेत त्या अपक्ष आहेत, त्यांना हेमंत पाटील यांनी पाठिंबा दिला आहे. तुमचे बाबुराव कदम कोहळीकर हे पाठिंबा देत आहेत, बालाजी कल्याणकर आणि हेमंत पाटील यांच्यावर युद्ध चालू आहे.
राजकारणात पक्षांच्या युत्या मी पाहिल्या होत्या, पण एकाच महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या घटकांशी युती, वेगवेगळ्या प्रकारच्या टॅक्टिस हे नवीन, मी म्हटलं ना राजकारणात आता म्हणजे काहीही होऊ लागलं आहे आणि हे कल्पनेच्या बुद्धीच्या बाहेर घडतं आहे. याच्यामुळं ना लोकांतला जो राजकीय नेतृत्वाकडे बघण्याचा जो दृष्टी होती किंवा एक भावना होती ती राहिलेली नाही आहे. ह्याच्यामुळं काय होतं की सोयीनुसार होणाऱ्या युत्या, सोयीनुसार होणारे वेगवेगळे घटक, एकच संस्था आहे ना, निवडणूक ही एका संस्थेची आहे, वेगवेगळ्या संस्थेची असतात ते समजा भोकर, मुखेड, उमरी तर ते समजू शकतं. एका संस्थेत एका निवडणूक प्रक्रियेत अशा दोन्ही घटकांचं होणं हे कुठंतरी योग्य नाही. परंतु तो पण पक्ष स्वतंत्र आहे, त्या पक्षांच्या काही त्यांच्या नेतृत्वाच्या टॅक्टिस असतील, त्यामुळं तो निर्णय त्यांचा आहे.
बरं, खरं तर प्रतापराव पाटील चिखलीकर ज्यावेळेस लोकसभेला उभे होते, अशोक चव्हाण त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून उभे होते, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले होते प्रतापराव पाटील यांच्या प्रचाराला आणि म्हणत होते की अशोक चव्हाण हे लीडर नाही डीलर आहेत. कालच सभा झाली आहे, त्याच जागेवरून ते बोलले आणि अशोक चव्हाण सोबत होते.
बघा, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधला कंटेंट यूट्यूबवरला असेल, फेसबुकवरला असेल, हा कंटेंट कधी पुसला जात नाही आहे, समजून घ्या. त्यामुळे जितक्या नेत्यांनी सत्तांतर केलेले आहेत त्या प्रत्येकांचे यूट्यूब तुम्ही काढून पहा. म्हणजे पक्ष बदलल्यानंतर सोयीनुसार विचार, भावना, भूमिका बदलतात. त्यामुळं एक त्यांच्याबद्दलच नाही आहे, राज्यामध्ये अशा अनेक नेते आहेत ज्यांनी एकमेकाला शिव्या देऊन घेतलेले आहेत. आता एकमेकांचं गुणगान गात आहेत, सर्व पक्षाच तशी परिस्थिती आहे.
बरं
त्यामुळं आपण ते काय फार नवखं राहिलेलं नाही आता लोकांचं लोकांसाठी.
बरं, हिंगोलीचं राजकारण पाहिलं तर आमदार संतोष बांगर यांची तिकडे सत्ता, तुम्ही तर खरं तर कार्यरत होतात तिकडं आणि भाऊ विजयी झाला आहे त्यांचा नगरपालिकेला. कळमनुरीमध्ये शिवसेना झाली आहे, वसमतला राष्ट्रवादी आली आहे तुमची.
मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की हिंगोली नगर परिषद असेल, कळमनुरी असेल, जिल्ह्यामध्ये संतोषरावजी बांगर ज्या पद्धतीनं राजकारण करतात ती पद्धत अत्यंत अफलातून आणि वेगळी आहे. ठीक आहे, ते वेगळ्या पक्षात आहेत, माझे मित्र आहेत म्हणून म्हणत नाही आहे, पण
आणि तुम्ही एक सांगितलं होतं की ते सरेंडर होतात, तानाजी मुटकुळे जे आहेत ते सरेंडर होतात, ते खरंच सरेंडर झाले. खरं तर एक व्हिडिओ असा आला की बेडवर तानाजी मुटकुळे झोपलेले आहेत, त्यांना आमदार संतोष बांगर त्यांना हातात हात तिथं जाऊन देत आहेत, विधानसभा परि म्हणजे परिषदेमध्ये त्यांच्या हातात हात घेऊन फोटो काढला. खरं तर आरोप प्रत्यारोप केले एकमेकांवर आणि सरेंडर झाले, म्हणजे जनतेची दिशाभूल झाली नाही का मतदानामध्ये?
नाही, दोन्ही दोन्ही गोष्टी अत्यंत वेगळ्या आहेत. सरेंडर होता त्या भूमिकेवर मी आजही ठाम आहे, कारण मी नऊ वर्ष सोबत राहिले, मला माहीत आहे ते कशाशी काय करतात ते जवळून माहिती आहे.
त्यामुळं मी बोलल्या चौथ्या दिवशीच ह्यांनी विधानमंडळात भूमिका झाली.
हो हो तुमची क्लिप फिरली तिकडं, तुमची क्लिप तिकडे हिंगोलीकडे फिरली.
ते सर नाही, मी लक्ष नाही घालत अशा गोष्टीकडे, परंतु मी आजही सांगतो तुम्हाला की दुसरा जो व्हिडिओ तुम्ही म्हणता तोही मी पाहिला की तो विधानसभेच्या वेळी आमदार तानाजी मुटकुळे यांची तब्येत अत्यंत सिरियस होती आणि कोणी माणुसकीच्या नात्याने अनेक पक्षाचे लोक पक्षीय राजकारण सोडून भेटायला जातात. त्यावेळीचा तो बेडवरचा व्हिडिओ आहे आणि त्यावेळी योगायोगाने मी त्यांच्या घरी होतो, ते मी सांगतो.
व्हायरल झालं.
पण ते इलेक्ट्रॉनिक्सवरती कधीचं आहे हे न पाहता जोडलं जातं. परंतु त्या हिंगोली विधानसभेतलं किंवा जिल्ह्यातलं राजकारण मी जवळून पाहिले. सहा मी जवळपास नऊ वर्ष त्या भागाशी मी काम केलेलं आहे, सर्वच मिळून सेवा धरून माझी, की संतोष बांगरने ज्या पद्धतीने काउंटर अटॅक तिथं झाला, मी तुम्हाला पहिले सांगितलं की बाबारावजी पडले का पाडलं, बाबारावजीला पाडलं जाणार आहे मी पहिलं सांगितलं होतं तुम्हाला की ते ठरलेला गेम होता आणि त्यामुळं बाबारावजींचा नाहक बळी गेला. ज्या पद्धतीने आमचा बळी गेला, आम्हाला तिकीट कापून बळी घातला, त्यांना थांबवून बळी घातला घातला. मी पहिलं सांगितलं होतं तुम्हाला, खुलं सांगितलं होतं, ती तशी परिस्थितीच होती. त्यामुळं आगामी काळातलं एक मी तुम्हाला अजून एक भविष्य पण सांगतो तिथं की आता आगामी काळामध्ये माझं वाक्य लक्षात ठेवा की श्रीराम बांगर हे हिंगोली विधानसभेचे उमेदवार राहतील येणाऱ्या विधानसभेचे.
विधान एकोणतीसला
ते कधी होईल विधानसभा मला माहिती नाही. श्रीराम बांगर तिथले विधानसभेचे उमेदवार राहतील आणि त्यांचं आत्ताचं राजकारण, त्यांचं लोकांशी नाळ, त्यामुळे ते कुठल्या पक्षाचे विषय ते नाही आहे, पण तिथली जी राजकीय भविष्य आहे ते या पद्धतीने चालणार. कारण भाजपचा तिथं आता कुठलाही नगराध्यक्ष आलेला नाही आहे हिंगोलीमध्ये. आता झेडपी मेंबर पण कुठला येत नाही तिथं, तुम्ही लिहून घ्या.
बरं.
कुठलाही झेडपी मेंबर मला वाटत नाही एकही झेडपी मेंबर ते येऊ देतील, कारण मुळात जिल्ह्यामध्ये राजकारण भाजप मोठी होऊ द्यायची नाही. अनेक नेते तिथं खपलेले आहेत आणि खपवले गेलेले आहेत. त्यामुळं मला माझा जितका अभ्यास आज कार्यकर्त्याचा उद्रेक, अनेक कार्यकर्ते मला येऊन नांदेडला भेटतात, फोन करतात, त्यामुळं ठीक आहे, त्यांचा त्यांना लखलाप, त्यांचा पक्ष आहे, त्यांचे नेतृत्व आपण जिथं नाहीच आता त्यांच्याबद्दल सांगणं आणि बोलणं पण काही योग्य नाही आहे.
तुम्ही म्हणतायत की श्रीराम बांगर हे भविष्यातले विधानसभेचे दावेदार असतील, आमदार होतील. मग दोन एका घरात दोन आमदार?
हे आमदार होतील असं नाही सांगितलं मी. म्हणलं त्या ठिकाणी श्रीराम बांगर हे आमदारकीचे उमेदवार असतील.
हा, उमेदवार तर असतील, पण आता जर पुढे केलं तर दावेदारही ठरतील.
नाही, उमेदवार होतील, जनता स्वीकारल्यावर ते आमदार पण होतील. मी हे बघा, मी तिथलं गणित सांगतोय, ज्या पद्धतीनं राजकारण आणि नगरपालिकेचं आहे.
बरं बरं, उमेदवार असतील तर मग संतोष बांगर कळमनुरी आहेत, एका घरामध्ये दोन उमेदवार द्यायचे.
मी इतरांच्याबद्दल बोललोच नाही आहे. मी त्या शहरातल्या विशेषतः तानाजी मुटकुळेंच्या राजकारणाबद्दल बोलतोय.
हां, त्यांच्या त्यांना स्वतःच्या मुलाशिवाय दुसऱ्याला कुणालाही निवडून येऊ. काल तुम्ही पाहिलं ना तिथं, म्हणजे श्रीरंग राठोड अतिशय पट्टीचा कार्यकर्ता, विजय डोकळे कार्यकर्ता. काल मला हरिश्चंद्र शिंदे त्यांची युवाई होते की काळी त्यांनी कष्टानं मदत केलेली इथं शेनगाव भागातले जवळचे, त्यांचा मला परवाला फोन आला, अत्यंत आपुलकीनं ते मला बोलत होते. अनेक लोकांची गावागावातून मला फोन येत आहेत, बोलताय साहेब आमची चूक झाली. पण ते ठीक आहे, त्या स्थानिक राजकारणावरती मला नाही बोलायचं, मला जितकं कळतंय तितकं मी सांगितलं तुम्हाला.
बरं, राम कदम नाहीत का दावे म्हणजे आमदारकीचे उमेदवार राम राम कदम नाहीत का?
राम हा माझा जिवलग मित्र आहे, राम माझ्यासोबत काम केलं आहे. राम असेल का श्याम असेल का नाना असेल का अनिल नैनवानी असेल, मी हे नाही सांगितलं तुम्हाला. मी सांगितलं की संतोष बांगर हे तिथले उमेदवारांचे प्रबळ दावेदार असतील.
म्हणजे श्रीराम बांगर
हे सॉरी श्रीराम बांगर आत्ता जे नगराध्यक्ष त्यांची पत्नी झाल्यात,
म्हणजे हे हे आलेले आता भाऊराव पाटील गोरेगावकर असतील, जे नेते एंट्री करतात, इन्कमिंग होते शिवसेनेत, त्यांचा पत्ता कट सगळ्यांना.
ती मी काय सांगू, माझ्या पक्षाचं मी सांगाल, मी अंदाज सांगतो तिथला, म्हणजे भविष्य.
हां, ते कोणत्या तरी आशेच्या किरणाने येत असतील ना की आम्हाला आमदारकी भेटेल एकोणतीसला गडी शिवसेनेकडून, कारण भाजपा एकोणतीसला स्वतंत्र लढणार म्हणजे हे तर होत सिद्धच होत चाललंय हळूहळू.
भाऊ पाटलांचा मोठा अभ्यास आहे. भाऊ पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत, तीन टर्मचे आमदार आहेत, एक सोज्वळ आणि सरळमार्गी नेतृत्व आहे, त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काही स्टेटमेंट देऊ शकत नाही. पण ज्या पद्धतीचा सोशल मीडियावरचा टोन, काम, पद्धती आहे त्या पद्धतीनं चालू आहे. सध्या तर मी हिंगोली राजकारण, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्ह्यातल्या राजकारणावरती माझा जवळून संपर्क आहे. त्यामुळं या भूभागापैकी मी देगलूर, मुखेड या भागामध्ये, आमच्या लेंडी आणि मन्याड नदीच्या भागामध्ये आपण राजकारणावरती कॉन्सन्ट्रेट करतो आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं संघटन वाढवणं, बूथ स्तरावरचं संघटन वाढवणं, युवा वर्गाला माझ्यासोबत जोडणं, अनेक गोष्टी शिकणं, या सर्व गोष्टी आता सध्याला नांदेड महानगरपालिकेमध्ये पक्षश्रेष्ठीनं माझ्याकडे जाहीरनाम्याची जबाबदारी दिली होती, ती यशस्वी आम्ही पार पाडली. आता मला ज्या दोन प्रभागाची जबाबदारी काम करायला सांगितले, पक्षश्रेष्ठीचा आदेश करणं, मी सध्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं ताकदीनं संघटन वाढवून पक्षाला चांगलं एक बळ निर्माण करायच्या दृष्टीने मी प्रयत्न करतो आहे.
वंचित बहुजन आघाडी नांदेडचं समीकरण बघता निर्णायक ठरते या ठिकाणी. आता तुमची वंचितसोबत युती आहे, किती प्लस झाल तुम्ही? साठ प्लस महापौर होईल का तुमचं?
बहुमत आमचं असेल, किती संख्या मी सांगत नाही आहे, बहुमत रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचितचं असणार आहे.
बरं.
कारण जो वोट बँक आहे, जे लोक विचारधारेशी, जे लोक या शहराशी, या शहराचा जो पारंपरिक सत्तर वर्षाचा जो बांधणी आहे त्याच्यावरनं वोटर नाही हल्लेला आहे. मी एक किस्सा सांगतो तुम्हाला. देगलूर नगरपालिकेमध्ये आमच्याकडे कुठलीही ताकद, कुठलाही वरचा मोठा नेता किंवा काही सत्तेत आम्ही नसताना चौदा हजार सातशे मतदान मला दिलं त्याने, म्हणजे आमच्या पॅनलला, आणि चौदा हजार नऊशे समोरच्याला, फक्त दोनशेमध्ये त्यांचे पंधरा नगरसेवक आले. चौ दोनशेच्या फरकामध्ये आम्हाला बारा नगरसेवक आले. म्हणजे बरोबरीचं मतदान वर्ग आहे, मतदार आहे.
त्या मतदाराला फक्त समोर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व पाहिजे आणि ते आमचे या जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण हे अत्यंत पोटतिडकीने संघटन करून काम करतायत. त्यामुळे या जिल्ह्यात नक्कीच काँग्रेसला गतवैभव मिळेल असं मला वाटतं.
आता जर पाहिलं आपण तर बालाजी कल्याणकर म्हणतायत की आमचा आमदार होईल, एकोणचाळीस जागा लढतायत तिथं, त्याच्यातले भाजपचे काहीतरी पळाले, अपक्ष पुरस्कृत केले, महापौर होईल म्हणतात, कारण दक्षिणमध्ये राष्ट्रवादीसोबत लढतात.
काय होईल? महापौर होईल.
खरं तर महापौर करायचं असेल तर यांना सगळ्यांना एक यावं लागणार आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना एक व्हावं लागणार आहे, आनंद बोनाळकर, हेमंत पाटील आणि बालाजी कल्याणकर, आणि वेगवेगळ्या लढत आहेत. माझा विकास आहे म्हणतात इकडं उत्तरमध्ये.
नाही, बालाजी कल्याणकर हे दोन टर्मचे आमदार आहेत, एका पक्षाचे नेते आहेत. कुठल्याही राजकीय आखाड्यामध्ये कुठल्याही पक्षाला कुठल्याही पक्षाला मग तो छोटा असो, प्रादेशिक असो, राष्ट्रीय पक्ष असो किंवा नोंदणीकृत आघाडी असो, प्रत्येकाला वाटतं की आमची संख्या येईल आणि महापौर होईल.
नाही, पण त्यांच्या जागा जागा त्यांच्या
लढलेलं संख्याबळ लढलेलं संख्याबळ निवडून येणारं संख्याबळ यात फार मोठी तफावत असते.
आता जागा चाळीस लढत असतील तर निवडून समजा आपण एक तीस जरी आला तर बहुमत होत नाही ना, कारण तुम्हाला कमीत कमी साठ प्लस जागा पाहिजे. तर मग प्रतापराव पाटील आणि आनंद बोनाळकर सोबत घ्या सोबत घ्यावंच लागणार आहे जर महापौर करायचं असेल तर. आणि आता तर त्यांचेच कार्यकर्ते राष्ट्रवादीचे हे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यावर टीका करतात.
तुम्हाला सांगू का, निवडणूक लढण्यातले सूत्र वेगळे असतात, निवडून आल्यानंतरचे कॅल्क्युलेशन वेगळे असतात. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये खूप मोठा फरक आहे. निवडल्यानंतर काही गोष्टी बेरीज जुळवाजुळव होते, निवडणुकीपूर्वीची बेरीज वेगवेगळी असते. अशा वेळी आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष म्हणून एक्क्याऐंशीच्या एक्क्याऐंशी जागा आम्ही लढतो आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे, जनतेतले आमचे उमेदवार आहेत, त्यामुळं आम्हाला मोठं मताधिक्य या ठिकाणी मिळणार आहे. आणि या शहरानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पाठीमागं भक्कमपणे थांबलेला हा या शहराचा इतिहास आहे. त्यामुळे या लोक यावेळी कसे लोक परत त्याच उत्स्फूर्त तुम्ही आमच्या रॅली, लोकांचा भेटी, लोकांचे जे संवाद होतो, लोकांच्या ज्या कल लक्षात होतो, त्याच्यावरून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यावेळेस तुम्हाला पंधरा तारखेच्या मतदानानंतर जे निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की आमचे मत जागा येतील.
खरं तर तुम्ही आधी भाजपात होतात, तीस वर्षापासून जे निष्ठावान कार्यकर्ते डावलेत अशोक चव्हाण साहेबांनी, आणि म्हणजे टीका होती त्यांच्यावर, पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन उमेदवारी दिली, इतकी मोठी कारकीर्द त्यांची मुख्यमंत्र्यांची, असे आरोप होणं कसं पाहता तुम्ही या आरोपाकडे?
बघा, मी मा परवाच एक तीन चार दिवसाखाली फेसबुकला पोस्ट केली, जी भाजपा आम्ही जवळून बघितली. मी तर उघड सांगतो, मी तर बूथ संघटनेतला भूपेंद्र यादवांचा नेतृत्वाखाली काम केलेला कार्यकर्ता आहे. संघटन कौशल्याचा मी धनी आहे. माझ्या संघटन कौशल्याचा मी अहमपणा गर्व नाही आहे, पण मी जमिनीवर जाऊन, बूथवर जाऊन, लोकात राहून मी संघटन करतो. हे ह्या तिन्ही जिल्ह्याला माहिती आहे, तिन्ही जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे मी संघटन कौशल्याचा धनी आहे. मी आजही सन्मानानं सांगतो की मी त्यांच्या नेतृत्वाखाली मी हिंगोली लोकसभेची चौदाशे पंच्याऐंशी गावं दोन हजार सहा बूथची बांधणी केलेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला मी अत्यंत जवळून ओळखले, जवळून बघितले, कारण भाजपाचं संघटन कौशल्य मी स्वतः त्या प्रोसेसमध्ये असल्यामुळे मी जवळून काम केले.
ज्या पद्धतीनं <clears throat> त्या पक्षातली जी आत्ताची जी उद्रेक आहे, मग निष्ठावंतांना डावलण्याचं, हे काय नांदेडमध्ये एका झालेलं नाही आहे. लातूरमध्ये उद्रेक आहे, नाशिकमध्ये झाला, अमरावतीत झाला, नागपूरला झाला, सर्वत्र काही लोकांनी रॉकेल ओतून घेतले, पेट्रोल ओतून घेतले, आत्महत्या केली, उपोषणाला बसले. तुलनेनं इतर पक्षाच्या तुलनेनं तिथं उद्रेक जास्त झाला. त्याचं कारण की आयात होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात झाली.
तुम्ही म्हणता आयात होणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात झाली. प्रतापराव पाटील भाजपत होते, अशोकराव चव्हाणांना आणलं, प्रतापराव पाटलाच जावं लागलं राष्ट्रवादी.
नाही, तो त्यांचा दोन्ही वेगवेगळ्या पक्षात आहे, दोन्ही मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी नाही बोलू शकत काय कशामुळं जावं लागलं काय, त्यामुळं तो प्रश्न माझ्याशी संबंधितच नाही आहे. त्यामुळं त्यांच्या इंटरनली ज्या काही व्यवस्थेसाठी त्यांना इकडं तिकडं जावं लागतं ते ते ते
बरं, इतकं होऊन सुद्धा अशोकराव चव्हाण म्हणतात की कोण प्रताप पाटील मी नाही ओळखत, कोणी आहे का असं नांदेडमध्ये?
नाही, दोघेही दिग्गज नेते आहेत त्या जिल्ह्यातले.
मग रवींद्र चव्हाण तुमचे म्हणताय की दोघं एकत्रच आहेत, हे काही नाही दाखवत आहेत.
आमच्या नेत्यांची भूमिका योग्य आहे. मी मागेही सांगितलं होतं, राजकारणात परमनंट कोणी कोणाचा दुश्मन नसतो आणि कोणी कोणाचा परमनंट मित्र नसतो. जशी संधी येते, परिस्थिती येते, त्यानुसार काही निर्णय होतात, काही निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळं राजकारणात हा पूर्ण वेळ कधीच कोणी कोणाचा दुश्मन नसतो.
रवींद्र चव्हाण असं देखील म्हणतायत की त्यांच्यावर कुठला तरी दबाव असू शकतो, आदर्श किंवा आदर्श घोटाळा किंवा दुसरा आणखी कोणता तरी दबाव असू शकतो, तेव्हाच ते भाजप सोडून गेले अशोक चव्हाण.
आमच्या नेत्यांची भूमिका ही अभ्यासपूर्णच असणार आहे. ते खासदार आहेत, या जिल्ह्याचे नेते आहेत. आमच्या जिल्ह्यांच्या नेतृत्वाने जे जे काही बोलत असतील ते अत्यंत अभ्यासपूर्ण मांडत असतील. त्यामुळं माझ्या नेत्याचं मत हे चुकीचं असू शकत नाही आहे. आणि माझ्या नेत्यांच्या खांद्यावरती पूर्ण जिल्ह्याची हे आहे, काँग्रेस उभी आहे. ते प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करतात, आमच्यासारख्या तरुण मुलांना संधी देतात, कामाची लढण्याची सर्वच ठिकाणी संधी देतात. त्यामुळं माझ्या नेत्यांचं म्हणणं हे त्यांच्या स्तरावरती रास्तच आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते काँग्रेसचे नेते रामदास पाटील सुमठाणकर आणि येणाऱ्या काळामध्ये नांदेड महानगरपालिकेवर काँग्रेस आणि वंचितची एक हाती सत्ता येईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. तेव्हा येणाऱ्या सोळा तारखेला, पंधरा तारखेला महानगरपालिकेचं मतदान आहे आणि येणाऱ्या सोळा तारखेला निकाल देखील जाहीर होणार आहेत. तेव्हा कोणाचा झेंडा या नांदेड महानगरपालिकेवर फडकतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.